तर आज मी लिंबाच्या काडीने दात घासायचा पहिल्यांदा अनुभव घेतलेला आहे. तर सुरुवातीपासून सांगतो. तर आज आहे हंड्रेड डे हार्ट चॅलेंजचा तिसरा दिवस. तर सकाळी सकाळी उठून सर्वात पहिले आलो बायपासला. बायपासला आल्याच्या नंतर माझा व्यायाम वगैरे पूर्ण झाला होता. तर थोडा वेळ बसलो होतो. तर मागं दिसले वानेर, ते जात होते त्यांच्या घराकडे. म्हणलं आपला पण टाईम झाले, आपण पण निघूया घराकडे. जाता जाता लिंबाच्या काडीने फर्स्ट वेळेस अनुभव घेतला की दातं कसे घासतात लिंबाच्या काडीने. त्याच्यानंतर पूर्ण काही व्यायाम झाल्याच्यानंतर घराकडे निघालतो. घराकडे आल्याच्या नंतर जसं की तुम्हाला माहिती आहे, मी हंड्रेड डेचं challenge घेतलं. याच्यामध्ये मला सर्व काही फिट अँड हेल्दी खायचं आहे. तर मी चहा वगैरे सोडून दिला. याच्यामध्ये मी काय केलं, दूध आणलं. दुधामध्ये कमीत कमी तीन ते चार केळं टाकले. सर्व काही झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये स दोन्हींना पण घुमवलं आणि जराशी साखर टाकली. साखर टाकल्याच्या नंतर एका गिलासामध्ये पूर्ण काही काढून घेतलं. सकाळी सकाळी व्यायाम आल्यावर हे डाएट एकदम नंबर एक आहे, ते पण माझ्या बॉडीसाठी. आणि रात्री मी चणे भिजून ठेवले होते, ते सकाळी व्यायामहून आल्यावर खाल्ले. खाल्ल्याच्या नंतर पुन्हा दोन तास झोपलो. दोन तास झोपल्याच्यानं उठल्यावर जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर मग रेडी झालो आंघोळ वगैरे करून, कारण की मला वर्कआउटला जायचं होतं पाच वाजता. रेडी वगैरे झाल्याच्या नंतर आठवण आली की वर्कआउटला तर असं जाऊ नाही शकत, त्यासाठी काहीतरी खाऊन जावं लागते. मग दोन केळं आणि वाटीभर चणे घेतले, ते खाल्ले आणि जरासं पाणी वगैरे पिलं. पाणी वगैरे पिल्याच्या नंतर डायरेक्टली आलो बायपासला. बायपासला आल्याच्या नंतर मी माझं वर्कआउट चालू केलं. आल्या आल्या बायपासला मी कमीत कमी दहा ते पंधरा उठक बैठक काढली. त्याच्यानंतर मी पुशअपला सुरुवात केली. पुशअप मी आज कमीत कमी दहाच्या वरी काढली, म्हणजे अकरा वगैरे काढली. आणि नंतर केला खांद्यासाठी व्यायाम. खांद्यासाठी व्यायाम खूप गरजेचा आहे. त्याच्यानंतर खूप घाम आला होता, निघालो बायपासून घराकडं. माझ्या चष्मा राहिला होता, चष्मा वगैरे घेतला आणि घातला आणि निघालो पुन्हा एकदा माझ्या घराकडे. थोड्याच वेळात घरी पोहोचलो. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. नेक्स्ट ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा.